पावनखिंडीत बाजीप्रभू देशपांडे लढले. तोफांचे आवाज ऐकू येईपर्यंत ते झुंजत होते. पन्हाळ्यावरून निसटल्यापासून पावनखिंडीत पोहोचेपर्यंत ते सतत झपझप चालत होते. भर पावसात गडद अंधारात पन्हाळ्याहून निघाले दिनांक बारा जुलैच्या रात्री सुमारे दहा वाजता आणि पावनखिंडीत पोहोचले तेरा जुलैच्या दुपारी सुमारे एक वाजता. म्हणजे सतत पंधरा तासांची धाव चालू होती. त्यांची तिथेच लढाई सुरू झाली. ती रात्री जवळजवळ सात साडेसात पर्यंत, म्हणजे सतत सहा ते सात ते तलवारी हाती घेऊन झुंजत होते. सतत बावीस तास शारीरिक श्रम, अविश्रांत मृत्यूशी झुंज, ही शक्ती त्यांच्या आणि मावळ्यांच्या हातापायात आली कुठून? यावेळी बाजीप्रभूंचं वय काय असावं इतिहासाला माहीत नाही, पण सात पुत्रांचा हा बाप होता. निदान पन्नाशी उलटलेल्या शमीचा वृक्षच होता. त्यांना उद्दिष्टांचा गड गाठायचा होता. त्यांची निष्ठा रुदारासारखी होती. अंगी निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, हाच त्यांचा हट्ट होता. उद्दिष्ट साधेपर्यंत मरायला त्यांना सवडच नव्हती. तोफे आधी मरेन बाजी सांगा मृत्यूला, हा त्यांच्या मृत्यूला निरोप होता. बाजी फुलाजी आणि असंख्य मावळे सहज सहज मेले, सूर्यमंडळ भेदून गेले. इथे एक गोष्ट आठवते, म्हणजे दुसऱ्या महायुद्धामध्ये खार कोन्हाळ्याच्या जवळ रशिया जर्मन आक्रमण फौजेला अवघ्या बारा कामगारांनी असंच दीड दिवस झुंजून ठेवलं. शत्रूंची मास्कोवरती चाललेली धडक या बारा वेड्यांनी राखून धरली. मास्कोकडून मदतीसाठी रशियन सेना येत होती. ती येईपर्यंत हे बारा झुंजले, सारे मरण पावले, मदत आली, जर्मन हल्ला माघारी फिरला, अखेर रशियाचा जय झाला. हे बारा कामगार रशियाचे बारा तेजस्वी प्रेरक तारे ठरले आहेत. आज बाजीप्रभू देशपांडे यांचं खरं आडनाव प्रधान असं आहे. भोर शहराजवळ पाच किलोमीटरवरती सिंध या नावाचं एक छोटं सुंदर गाव आहे. तिथं बाजींचा भव्य वाडा होता, भोवती अंगण होतं. आज काहीही शिल्लक नाहीये. जिथं बाजी राहिले वावरले त्या वाड्याची ही अवस्था. त्यांच्या वाड्यांच्या जागेत आज सार्वजनिक संडास बांधलेला आहे. जाता जाता एक गोष्ट सांगतो की याच युद्ध काळामध्ये म्हणजे इसवी सन सोळाशे एकोणसाठ ते साठ, आपल्याला आठवतं का, शिवाजीराजे अफजल खानाच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी जेव्हा राजगडावरून प्रतापगडास आले तेव्हा असाच तुफानी पाऊस होता. म्हणजे श्रावण वद्य प्रतिपदा दिनांक अकरा जुलै सोळाशे एकोणसाठ या दिवशी महाराज राजगडावरून जिजाऊ महासाहेबांची शेवटची भेट घेऊन निघाले होते. कुटुंबातील सर्वांना त्यांनी राजगडावरतीच ठेवलं. जिजाऊ साहेबांची भेट घेताना त्यांनी दोघांचीही मने किती गलबलली असतील. राणीसाहेब सईबाई या तर क्षयाने अत्याव्यस्त होत्या. त्यांच्या भेटीसाठी मानसिक हल्ला कल्लोळ कल्पनेने तरी आपण ओळखू शकतो का? आपण शिवचरित्र ओळखतो, शिवचरित्र ही शक्य तेवढं जाणतो, पण हे पिळवटून टाकणारं त्यांच्या जीवनातील क्षण आपल्याला समजूनच शकणार नाहीयेत. राणीसाहेबांची आणि त्यांची ही शेवटची भेट. यानंतर फक्त एक महिना आणि सव्वीस दिवसांनी सईबाई साहेब राजगडावरती मरण पावल्या. महाराज तेव्हा प्रतापगडावरती होते. जिजाऊ साहेबांची ही भेट झाल्यानंतर महाराज अफजल वधानंतर ताबडतोबच पुढच्या मोहिमेला गेले.
मध्यंतरी अनेक लढाया आणि घटना घडल्या. मग महाराजांनी आणि जिजाऊ साहेबांनी पुन्हा भेट केव्हा घडली? ती दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे साठ, म्हणजेच एक वर्ष लागलं, एक महिना आणि एक आठवडा मायलेकरांची तेव्हा भेट झाली. विशाळगडावरून महाराज राजगडाला आले. इतक्या दिवसांनी महाराजांचा बाळ यावेळी सव्वा तीन वर्षांचा झाला होता. त्याला उचलून गळ्याशी घेताना महाराजांना काय वाटलं असेल? आहे का कोणी कवी, कोणी कादंबरीकार किंवा कोणी चित्रकार? कुठे आहे ते आमचे प्रतिभावंत? गेली दोन वर्ष म्हणजेच इसवी सन सोळाशे एकोणसाठ ते साठ दोन आघाडींवरती दोन जबरदस्त शत्रू स्वराज्याला छळत होते, SiddiJauhar आणि शाहिस्तेखान. कधी कधी शत्रूच्या चुकांना आपण अचूक फायदा घेत नाही, महाराज मात्र घेत होते. इथेच पाहना, शाहिस्ते खानाने पुण्यावरच्या स्वारीत एक मोठी राजकीय चूक केली. आपल्याप्रमाणेच विजापूरचा आदिलशहा शिवाजीराजांना शत्रू आहे आणि तोही महाराजांशीच पन्हाळगडावर आघाडीवर झुंजतो आहे. ही सरळ गोष्ट आपल्याला शिवाजी विरुद्ध फायद्याचीच ठरणार आहे. एवढी साधी अक्कल शाहिस्ते खानाला जपता आली नाही. त्याने विजापूरकरांचाच आदिलशाही किल्ला किल्ले परिंडा हा काबीज केला. वास्तविक विजापूरकर हे यावेळी शाहिस्ते खानाचे मित्रच नव्हते का? पण शाहिस्ता खानाने मित्राचाच खिसा कापला, त्याचा परिंडा जिंकला. हे घडलेलं पाहताच विजापूरचा आदिलशहा भूकंपासारखा हादरला. शाहिस्ते खानाने मदत तर राहोच, पण आपल्यावरती घाव घातला हे पाहून आदिलशहाने शिवाजी महाराजांच्या विरुद्ध घडवलेली युद्धाआघाडी एकदम बंद करून टाकली. महाराजांच्या वरती पडलेला प्रचंड युद्धभार एकदम कमी झाला. महाराजांनीही यावेळी आदिलशहा विरुद्ध कोणतीही हालचाल न करण्याचाच विवेक केला. काम नेहमी मुत्सद्दी विवेकाने करायचं असतं हे महाराजांनी दाखवून दिलं. पुढे काय होणार?